श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर उद्या मंगळवारी आहे अंगारक संकष्टी चतुर्थी आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. कारण की अंगारक योग हा वर्षातून फक्त दोनदा येत असतो. त्यामुळे जरी आपल्याला संपूर्ण संकष्ट चतुर्थीचे व्रत करणे शक्य नसेल, फक्त अंगारकी संकष्ट चतुर्थीचे आपण व्रत केले, उपवास केला तरी पण आपल्याला संपूर्ण संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. त्यामुळे उद्या तुम्ही उपवास व व्रत आवर्जून करायचे आहे. अगदी उपवास करणे शक्य नसेल तर बाप्पाची विधिवत पूजा व सेवा आवर्जून करावी, कारण की बाप्पाला बुद्धीचा व विद्येचा देवता म्हटलं जातं. तसेच बाप्पा आपली सर्व विघ्न देखील दूर करत असतात. तसेच हे व्रत केल्याने आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती देखील पूर्ण होत असते. आपल्या आयुष्यातील अडचणी अडथळे हे देखील दूर होण्यास मदत होत असते. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवारी बारा ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि या तिथीची समाप्ती बुधवारी तेरा ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी होईल. उदय तिथीनुसार संकष्ट चतुर्थी मंगळवारी बारा ऑगस्ट रोजीच आहे. ही चतुर्थी तिथी मंगळवारी येत असल्याने तिला अंगारकी चतुर्थी देखील म्हटले जाते. यावेळी चंद्रोदयाची वेळ रात्री आठ वाजून एकोणसाठ मिनिटांनी असेल. आता या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. आता प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये. पण पाहिजे तसं होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. मुलांना वाईट संगत देखील लागलेली असते किंवा त्यांचा विवाह जुळून येत नाही, त्यांना मनाजोगती नोकरी मिळत नाही. मुलगा लहान असेल किंवा मोठा असेल तरी पण आपल्याला अनेक समस्या असतात. तसेच मुलगी असेल तरी देखील समस्या असतात. तसेच आपण मेहनत तर करत असतो पण मेहनतीचे आपल्याला पाहिजे तसे फळ मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी, तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरामध्ये जी काही नजरबाधा आहे, जी काही नकारात्मकता आहे तर ती दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याच्याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान श्री गणेशांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आता या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे. मुलांसाठी आपल्याला दोन दिवे लावायचे आहे. एक उपाय जो पहिला आहे तर तो आपल्या घरामध्ये जी काही संकटे, अडचणी, अडथळे येत असतात तर ते दूर होण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. भरपूर वेळा आपल्या घराला देखील नजरबाधा झालेली असते. आपण कोणतंही काम हाती घ्या, त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही.
तसेच आपल्या इथे कोणी ना कोणी येत असते आणि त्यांची देखील नजरबाधा ही आपल्याला होत असते. आपण जो काही उपाय करत आहोत त्या उपायाबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही, शेजारची व्यक्ती असेल किंवा नातेवाईक असेल. भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला तर तो सफल ठरत नाही, कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही, उलट त्यांचीच नकारात्मकता आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रभाव करत असते. तर ही जी काही नकारात्मकता आहे तर ती नजरबाधा आहे, तर ती दूर होण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. तर या दिवशी चौमुखी दिवा लावला जातो. चौमुखी दिवा का लावतात तर चारी बाजूने जी काही संकटे, अडचणी, अडथळे आहे तर ते दूर होण्यासाठी या दिवशी घरामध्ये चौमुखी दिवा लावला जातो. हा दिवा तुम्ही सकाळी लावायचा आहे. सकाळी जर शक्य झाले नाही तर दुपारी, सायंकाळी जरी तुम्ही हा दिवा लावला तरी पण चालेल. कणिक मळत असताना आपण त्यामध्ये मीठ टाकायचं नाही तर चिमूटभर हळद टाकायची आहे. कणकेचा चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकावं. ओल्या कुंकवाने प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. त्या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे आणि त्यावरती आपण हा कणकेचा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. आता ज्यांना कणकेचा चौमुखी दिवा लावणे शक्य नसेल तर अशा लोकांनी अगदी मातीची पंती देखील चौमुखी पद्धतीने प्रज्वलित केली तरी पण चालेल. यामध्ये आपण मोहरीचं तेल टाकायचं आहे किंवा तुम्ही तिळाचं तेल, शुद्ध तुपाचा देखील वापर करू शकता. दुहेरी वातीची एक वात करायची आहे. अशा चार वाती आपण त्यामध्ये टाकायच्या आहे. त्यांना देखील आपण हळदी कुंकू लावायचं आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावावं, फूल वाहावं. आता त्या दिव्यामध्ये देखील आपल्याला चिमूटभर हळद ही आवर्जून टाकायची आहे. तसेच एक भीमसेनी कापराची वडी देखील त्या दिव्यामध्ये टाकावी. आता आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण पहिल्यांदा भगवान श्री गणेशांची पूजा सेवा करून घ्यायची आहे. भगवान श्री गणेशांना अभिषेक करायचा आहे. त्यानंतर त्यांना ज्या काही वस्तू प्रिय आहे तर त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. त्यांना आपण चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे, एकवीस दुर्वाची जोडी असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, मोदक असेल तर या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. आणि त्यानंतर आपल्याला ही सेवा करायची आहे. तर आपण मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. किंवा तुम्ही ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जरी एकशे आठ वेळा जप केला तरी पण चालेल. यामुळे आपल्यावरती जी काही विघ्न येत असतात, तसेच मुलांवरती किंवा आपल्या पतीवरती जी काही विघ्न संकटे येत असतात तर ती दूर होण्यास मदत होत असते. त्यामुळे तुम्ही या दिवशी या मंत्राचा एकशे आठ वेळा जप हा आवर्जून करायचाच आहे. आता हा दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे तर तुम्ही सकाळी दिवा प्रज्वलित केला असेल तर दुपारी बारा वाजेपर्यंत दिवा प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. किंवा अगदी दुपारी दिवा प्रज्वलित केला असेल तर कमीत कमी दोन तास तरी हा दिवा आपल्या घरामध्ये प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. गणपती बाप्पा समोर हा आपण चौमुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही विघ्न संकटे येत असतात तर ते दूर होत असतात.
आता हा दिवा विझल्यानंतर तुम्ही तो दिवा तिथेच राहून द्या आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही तो दिवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केला तरी पण चालेल. आता यानंतर आपल्याला आणखीन एक दिवा लावायचा आहे की जो आपल्या मुलांवरती येणारी संकटे, अडचणी, अडथळे, विघ्ने हे दूर करत असतो. भरपूर वेळा आपल्या मुलांची पाहिजे तशी प्रगती ही होत नाही. अगदी मुलं मेहनत करून देखील त्यांना मेहनतीचे फळ मिळत नाही किंवा मुलांना वाईट संगत लागलेली असते किंवा मुलांबाबत इतर काही अडचणी अडथळे असो तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आता यासाठी आपल्याला एक पंती घ्यायची आहे. आता मातीची पंती ही खराब झालेली असेल, तुटलेली असेल, काळवंडलेली असेल तर अशी पंती आपण चुकूनही घ्यायची नाही. आपण व्यवस्थितच मातीची पंती घ्यायची आहे. ती अगोदर स्वच्छ धुवून घ्या, स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर एक प्लेट घ्या. प्लेटमध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाका. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करा आणि त्यावरती आपण ही मातीची पंती ठेवायची आहे. आता या पंतीमध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे. आता मोहरीचंच तेल टाकावं आणि मोहरीचं तेल नसेलच तर अशा वेळेस तुम्ही इतर कोणतंही तेल टाका. मग त्यामध्ये आपण चार ते पाच पिवळ्या मोहरीचे दाणे हे आवर्जून टाकायचे आहे. त्याचसोबत आपण या दिव्यामध्ये आणखीन काही वस्तू टाकायच्या आहे. पहिल्यांदा मोहरीचं तेल टाकावं, दुहेरी वातीची एक वात करायची आहे. त्या वातीला देखील हळदी कुंकू लावायचं आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावावं, फूल वाहावं. त्यानंतर आपल्याला पाच काळी मिरे घ्यायची आहे. आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये काळी मिरे हे असतातच, तर पाच काळी मिरे आपण त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. तसेच दोन ते तीन भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहे आणि त्या या दिव्यामध्ये टाकायच्या आहे. आता भीमसेनी कापूर हा दिव्यामध्ये जेव्हा आपण टाकत असतो तेव्हा ते विरघळून जात असतात आणि कापराच्या वासाने माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तसेच कापराचा वास हा आपल्या घरामध्ये सकारात्मकता देखील आणत असतो. उलट जर तुम्हाला रोज शक्य असेल तर रोज आपण जो काही दिवा प्रज्वलित करतो तर त्यामध्ये एक तरी भीमसेनी कापराची वडी टाकावी किंवा अगदी जर तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा प्रज्वलित करत असाल तर त्यामध्ये जरी भीमसेनी कापराची एक वडी टाकली तरी पण चालेल. यामुळे नकारात्मकता ही आपल्या घरापासून दूरच राहते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. त्यामुळे आपण भीमसेनी कापराच्या वड्या आवर्जून टाकायच्याच आहे. आता आपण दिवा प्रज्वलित केलेला आहे. त्या दिव्यामध्ये आपण पाच काळी मिरी देखील टाकलेली आहे. आता आपल्याला काही सेवा करायची आहे. आता तुमच्या घरामध्ये जर तुमची मुले जर ही सेवा करण्यासाठी तयार असतील तर मुलांना करायला लावायची आहे आणि मुलांना जर शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही जरी ही सेवा केली तरी पण चालेल. आपण गणपती अथर्वशीचं पठण करायचं आहे. पठण करणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. त्यानंतर ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा देखील आपण एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आता या दोन सेवा आपण या दिवशी आवर्जून करायच्याच आहे. तसेच जेव्हा गणपती बाप्पाला अभिषेक करत असतो तेव्हा देखील तुम्ही मुलांनाच अभिषेक करायला सांगावे. यामुळे बाप्पाची कृपा ही मुलांवरती होत असते. तसेच ते थोडंसं तीर्थ देखील आपण आपल्या मुलांना घ्यायला लावायचं आहे. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते.
आता आपल्या या दोन सेवा करून झाल्यानंतर गणपती अथर्वशीचं पठण आणि ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणून झाल्यानंतर आपली इच्छा मनोकामना गणपती बाप्पाला सांगायची आहे. कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, जे काही मुलांबाबत अडचणी अडथळे आहे तर त्याबद्दल तुम्ही बाप्पाला सांगायचं आहे. त्यानंतर हा दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे, तर जोपर्यंत दिवा राहील तोपर्यंत राहून द्यायचा आहे. दिवा मावळल्यानंतर देखील तो दिवा आपण तिथेच ठेवायचा आहे. आता हा उपाय आपल्याला एकवीस दिवस कंटिन्यू करायचा आहे. परत दुसऱ्या दिवशी देखील तुम्ही अशाच प्रकारे पाच काळी मिरी टाकायची आहे. फक्त जी काही कापसाची वात आहे तर ती वात तुम्ही एखाद्या डब्यामध्ये ठेवली तरी पण चालेल. तसेच पाच काळी मिरी देखील तुम्ही एका डब्यामध्ये ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी परत पाच काळी मिरी तसेच कापसाची वात आणि मोहरीचं तेल परत टाकायचं आहे आणि त्याच पंतीचा वापर करायचा आहे. असा एकवीस दिवस कंटिन्यू आपण हा उपाय करायचा आहे. मध्ये जर सूतक मासिक धर्म असेल तर अशा वेळेस ते जे काही दिवस आहे तर ते दिवस तुम्ही सोडून द्यायचे आहे. आता एकविसाव्या दिवशी आपण घरामध्ये मोतीचूरचे लाडू बनवायचे आहे किंवा बाहेरून आणले तरी पण चालेल. बाप्पाला प्रसाद म्हणून ठेवायचे आहे. तसेच मुलांना देखील ग्रहण करायला लावायचे आहे. इतर कुणालाही ते लाडू आपण द्यायचे नाही. यामुळे बाप्पाचा आशीर्वाद हा आपल्या मुलांना प्राप्त होत असतो. आता हे जे काही काळे मिरे असतील एकवीस दिवसाचे, तसेच कापसाची वात असेल तर ती तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केली तरी पण चालेल. यामुळे मुलांवरती कितीही मोठं विघ्न असू दे तर ते विघ्न दूर होत असतं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया आवर्जून लिहा. धन्यवाद.